नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज आपण हरितालिका व्रताविषयी काही नियम आहेत, काही अटी आहेत त्याबद्दल जाणून घेणार आहोत. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरितालिका हे व्रत म्हणून साजरे करतो. हरितालिका व्रत आपल्या सर्व स्त्रियांसाठी अतिशय आवडता सण आहे, कारण याच दिवशी आपण महादेवाकडे आपल्या पतीला चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य लाभावे म्हणून प्रार्थना करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका व्रत कसे करावे, कोणी करावे आणि या व्रताचे काही नियम अटी आहेत याचे पालन कसे करावे या संदर्भातील माहिती घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. 26 ऑगस्ट वार मंगळवार या दिवशी हरितालिका तृतीया आलेली आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया हे व्रत कोणी कोणी करावे. तर हे व्रत कुमारिका, सवाष्ण आणि विधवा ज्यांना ब्रह्मचारिणी म्हटलं जातं यांनी करावे. सर्वांनी महादेवाची उपासना सेवा करावी. सवाष्ण महिलांनी तर ते करावेच, पण विधवा आहेत ज्यांना ब्रह्मचारिणी म्हटलं जातं यांनी देखील महादेवाची सेवा उपासना तितक्याच मनोभावे करावी. त्यांना ही सेवा उपासना करण्यापासून कोणीही थांबवू नये. त्याचसोबत कुमारिका महिलांनी, तर कुमारिका आहेत त्यांनी आपल्याला भगवान भोलेनाथ, भगवान शंकरांसारखा जोडीदार लाभावा यासाठी हे व्रत करायचं आहे, या व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर गर्भवती स्त्रियांनी हा उपवास करावा का? तर हो, गर्भवती स्त्रियांनी देखील हा उपवास करायचा आहे. आपापल्या तब्येतीच्या नुसार हा उपवास करायचा आहे. तुम्ही 2 वेळेस फळ खाऊन करा किंवा राजगिरा जो असतो ना, तर तो राजगिरा छान दळून आणायचा, त्याची भाकरी करायची आणि तो राजगिऱ्याची भाकरी तुम्ही दुधात कुस्करून खाऊ शकता. ह्या पद्धतीने उपवास करायचा आहे. त्याचसोबत ज्या महिलांना मासिक धर्म आलेला आहे त्यांनी हा उपवास करावा का? तर त्यांनी काय करावं? तर त्यांनी हा उपवास करायचा आहे. त्याचसोबत त्यांनी लांबूनच पूजा करायची आहे, उपासना करायची नाही आहे. आपल्या घरात जर कोणी असेल तर त्यांच्याकडून ती पूजा करून घ्यायची आहे. दुरूनच आपण नमस्कार करायचा आहे, उपवास करायचा आहे. हा उपवास आपल्याला मोडायचा नाही. अशा व्रताचा असा नियम आहे की एकदा केलेला उपवास तो मोडायचा नाही आणि जर तो मोडला एकदा केलेला उपवास तर तो परत करायचा नाही आहे, असा ह्या उपवासाचा नियम आहे.
माता पार्वतीने भगवान शिवशंकराची उपासना केली होती, त्यांच्यासाठी हे व्रत केलं होतं कंदमुळे खाऊन. त्यामुळे आपल्याला देखील फळं खाऊन दूध घेऊनच हा उपवास करायचा आहे. भगर, साबुदाण्याची खिचडी हे पदार्थ जे आहेत आपण इतर उपवासांना खातो ते ह्या उपवासाला चालत नाहीत. हा या उपवासाचा नियम आहे. बाकी आपण आपापल्या प्रथेनुसार करायचं आहे. हरितालिका हे व्रत भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. त्यामुळे जास्तीत जास्त उपासना करावी, पूजा अर्चा करावी, घरात शांतता राहील याची काळजी घ्यावी. घरातील स्त्री जी असते ना, ती आपल्या घरातील सर्वांसाठी हा उपवास किंवा कोणतीही पूजा अर्चा करत असते. त्यामुळे घरातील स्त्रियांचा कधीही अपमान होणार नाही. मग ती आपली बहीण असू द्या, पत्नी असू द्या, आई असू द्या, कोणीही घरातल्या स्त्रियांचा अपमान करू नये. आणि घरातल्या स्त्रियांनीसुद्धा उपवास म्हणजे कुणाचीही निंदा नालस्ती करणे किंवा वाईट बोलणे हे टाळावे. हे जे व्रत आहे ते चांगल्या प्रकारे साजरे करावे. जास्तीत जास्त महादेवाची उपासना करावी, नामस्मरण करावे. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हा उपवास कधी सोडायचा? तर दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी आहे. तर बऱ्याच ठिकाणी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर, गणपती बसवल्यानंतर हा उपवास सोडला जातो किंवा बऱ्याच ठिकाणी पूजा उचलल्यानंतर हा उपवास सोडला जातो. आपापल्या प्रथेनुसार हा उपवास सोडायचा आहे. याला उद्यापन वगैरे काही नसतं. हा वर्षानुवर्ष करायचं व्रत आहे. वर्षानुवर्ष आपल्याला भगवान शिवशंकराची, महादेवाची सेवा आणि उपासना करायची आहे. आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं आहे आणि जेव्हा आपण ह्या सृष्टीतून जाऊ तेव्हा आपल्यासोबत हे व्रत येणार आहे. इथपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं आहे. हा उपवास आपल्याला कधीच मोडायचा नाही, कधीच खंडित करायचा नाही. तर असा हा व्हिडिओ आहे. सर्वांनी नामस्मरण करावं, महादेवाची जास्तीत जास्त उपासना करावी, पूजा अर्चा करावी आणि घरात शांततेमध्ये सर्व सण साजरा करावा यासाठी केलेला हा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. आणि आता लगेच येणार आहेत गणपती बाप्पाच्या माहितीचे व्हिडिओ. गणपती बाप्पांची पूजा, मूर्ती कशी असावी, केव्हा आणावी, हे सर्व माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर सबस्क्राईब केलं नसेल तसंच पाहत असाल तर पटापट सबस्क्राईब करा, कारण रोजच्या रोज आपल्या चॅनलवर माहितीपर व्हिडिओ येत असतात. चला तर मग अशा छान छान व्हिडिओसाठी पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांना हवं असेल त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.